हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आज उडीद काढायचं नियोजन आहे आणि करायचं बी नियोजन आहे, दोन्ही पण नियोजन आहे. आज माणसं येतात येत येतो म्हणल्यात, कधी येतात ते काय माहिती. हो का झालंय वातावरण ढगाळ ढगाळ आहेत, ढग लय बी नाहीत, आहेत प्रमाणात आहेत. थोडी थोडी पोकळ बी वाहती. हा बघू कसं नियोजन होतंय. आणि अशा प्रकारे विषय आहे. आणि अण्णा शेटन ती अंगठी हुडा ए अंगठी हुडकताय काय? ती हुडकताय अंगठी पबल्याची घेतली तसली अंगठी पडली होती साधी आपली. आणि आहे असं नियोजन आज. बघू तुम्हाला संध्याकाळ सायंकाळच्या भागात सांगेन मी काय काय घडतंय आज दिवसभराचं होतंय का नाही काम, बघू काय होतंय विषय ते स्पष्ट सांगितलं जाईल. आणि आमचा अण्णा आलं शेरडांना खाया घेऊन मस्तपैकी. तो तो का दिसला का तिथं बाबल्यापाशी म्हणजे मागं आल्यात मस्तपैकी. आणि काय नाही मित्रांनो, सकाळ सकाळ असंच म्हणलं काढा व्हिडिओ एक, तुम्हाला द्यावं काय करतोय काय नाही गडी म्हणलं माहिती द्यावं जरा मस्तपैकी. बाकीचा काही विषय नाही. चहा फी पियलो मस्तपैकी जरा आणि म्हणलं काढावं मोका अरे खिडीहून काय. ओ शौकीमध्ये गावात काय फटाकडे उडतात काय विषय काय माहिती. आज लग्न बी आहेत गावातलं एक, असा विषय. आबान ती गेली दूध घालायला, शेख भाऊची अनुभव सगळे गँग दूध घालायला गेलेलं आहे अशा प्रकारे. आणि कसं आहे नाद करते काय पण अण्णाचा नाद नाही करायचा आमच्या विषय खोल आहे. काय झालंय? <laughs> अयो आजचा विषय आहे. आणि वहिनीचं चाललंय वाटतं स्वयंपाकाचं नियोजन मस्तपैकी. वातावरण खूपच असं सादळ येऊन झालंय. काय सांगावं तुम्हाला, कोक्या लागल्या तर वरडायला काय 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 काय.
तुम्हाला सविस्तर गोष्टी सविस्तर स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न असतो. आणि आहे आज मला वाटतंय टायली घेऊन जावं लागेल वर, ट्रॅक्टरला टायली जोडावं लागेल, म्हणजे मस्तपैकी आपलं काम मार्गी लागेल. हो हम्म चिखल झालाय सगळा वाटेवर. आणि अनुभवाने आमच्या जाळीचं नियोजन केलंय खटाखट टकाटक, मग तिथं कोबा फिबा केलाय खाली. बाकीचं काही नाही. आज जरा थोडा आळूस आल्याने झालाय अंगात, काय झालंय काय माहीत नाही. जरा आज जरा असं भारी वाटा नाही. आणि हो सरड्या डॉन हो काय फांदू हो को बसलाय चिचच्या फांदी कसं आहे सरड्या डॉन, डॉन म्हणत्या डॉन. चाललंय आता जरा भाकर फिकर खातो कस काढून थोड्या वेळाने आणि जातो रानात. तळवटे फिळवटे घेऊन जातो जरा. आलीच मशीन आलीच माणसं तर लागेल ना, नात करते. आमच्या नितीनरावच्या तुरी भारी आल्या नाही, कसं आहे मस्तपैकी. चिमण्यात काय नाही झाडावर चिव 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 करते ते चिमणे चिम्मूत आहे. अय्यो चला फ्रेश वाटेल इकडं जरा फ्रेश वाटतं. इकडं आल्यावर जरा कोण नसतं काय नसतं, वातावरण आहे डागा. पण इकडं जरा असं आलं म्हणजे कसं वाटतं जरा आसा म्हणता असावा असा. हम्म. ला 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 लाई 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 लाई. मला गाणे आठवते ते मित्रांनो, आज काय सांगावं तुम्हाला, फ्रेश वाटाणा आणि गाणे आठवते ते, कशी बी गाणी आठवतात, कसली पण कशी पण कधी पण कवा पण कुठे पण. पोरं बसलेत तर लिंबाखाली, बबल्या भया आमचं सर गँग आहे तिथं. म्हणलं चला त्यांच्यातनं जरा लांबच जावं. म्हणजे काल केली ती मोटर चालू, तुम्हाला सांगितलं तसं. किती पाणी खाली गेले काय माहीत नाही बरं का मित्रांनो, काय माहीत आता किती गेले काय माहीत, अजून तिकडं कोण गेलंच नाही. आता आपलं त्या आंब्यापासल्या दोन पट्ट्या काढायच्या आणि घरापासली एक, मग राहती एक पट्टी आपली कुठली खाल्ली. तेवढं झालं की आपलं कामच निवांत झालं. त्या पट्टीला जरा थोडा टाईम आहे काढायला. म्हणजे काय झालं, आधी उडीद उगावला होता पावसामुळे, एक फर्स्ट टाईम एक उगावलं आणि परत दुसऱ्यांदा एकदा उगावलं. आई ओलीला पडलेला उगावला आधी परत. मग ती काय झाले, जी मागून उगावले का ती राहिले त्याला शेंगा लागल्यात आणि ती उशिरा उगावल्यामुळं त्याला उशिरा लेट शेंगा लागल्यात. ती हिरव्याच आहेत, त्यामुळे त्याला लेट काढावं लागेल. लागले ती बी वाळायला. बघू जरा हळूहळू हळूहळू हळूहळू. पाऊस काय करतोय काय माहीत नाही आज. आज काय गॅरंटी नाही, येतोय का नाही काय माहिती. असं आहे, पोकळ लागली वाह्याला, झिमझिम येते का काय कोण असतं, काय होतंय काय माहिती. आता चाललंय नियोजन बरं का. काय करता, आला नाही आला तरी आपलं रोजचं काम आहे ते बंद नाही पडणार आहे. परानातलंच बंद पडन, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे तेव्हा. घरचं तर डेली चालूच आहे ना विषय, बाकीचा काय विषय नाही. आणि आता माणसं किती येतात, दहा येतात का पंधरा येतात, ह्याच्यावर पण डिपेंड आहे. उरकते कसं, उरकायला बी पाहिजेत ना रान काढायला. काढून उरकलं म्हणजे कसं आहे, मग करायला लवकर होतं. कालच्या दरम्यान असंच वातावरण आहे मित्रांनो, वातावरणात काही चेंज नाही. खरवाड खरवाड येते, टिपी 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 थोडं थोडं येते. मुंबईला पाऊस लागला, इकडं पाऊस येत नाही, असं एक गुणधर्म आहे आमच्या इथं. आता सध्या मुंबईला चालू आहे, धाराशिव साईडला झाला चांगला. आणि आहे सगळीकडे विषय थोडा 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 थोडा. आमची गडबड कशामुळे असते, आमची रानं हो का सगळी लावून येत अशी, आणि इकडं असं खाली पंतवर, आणि इकडं वर जरा माळा रान असल्यामुळे थोडं पाण्याचा सोर्स लगेच येतो रानात, म्हणजे पाणी लागतं रानाला. त्यामुळे थोडा पटकोनी केलं म्हणजे कसं आहे, रान मोकळं राहून तसंच करायला परवडणं, पण हाही पिकं तर वाया जात नाहीत ना, का नाही. आणि हाय विषय मित्रांनो आज. आणि अनभावचा कोंबडा चांगला आरोळ्या हाणतोय मस्तपैकी. आणि मम्मी बी करते स्वयंपाक पाणी. सगळ्यांचं स्वयंपाकाचं नियोजन चाललंय, कोण कुठं कोण कुठं कोण कुठं चाललंय सगळ्यांचं आपापलं. अहो जच्या त्याच्या परीने चाललंय सगळ्यांचं मस्तपैकी आनंदात. आणि आणखीन आधी इकडे कशाला आला, कशाला आला का अंकू? पिल्याव, अरे नको येऊ, नको येऊ अंकू चिखलात ना बाळा. तो का पोर इकडे आले माझ्याकडे.
संग्राम दादा नाही का घरी?
झोपला ती.
झोपलाय होय.
हा.
मग तू इकडं आली का?
हा.
आज शाळा नाही होय रविवारच्या अंकुला?
हा.
आमच्याला अंकुला नादूला रविवारची सुट्टी मित्रांनो आज मस्तपैकी.
काय संग्रामला होते दोन दिवस संग्राम.
संग्रामला होती आज, आमच्या आदूला ना अंकुला सुट्टी रविवारची.
हा, संग्रामला बी आहे.
संग्रामला बी आहे.
हा.
संग्राम झोपला आहे, तिकडेच गेली ती संग्रामकडे, पण गँग माघारी आले हो का? आद्या भीत दिसतोय हो तुम्हाला?
ते म्हणतात चला आजकडे संग्राम कर, चला संग्राम कर.
हा.
मग गेलते अरे पळून इकडे.
होय. हम्म, हम्म. आम्ही स्वयंपाक करते काय?
हा.
बघा, मी म्हणलं त्यात काय सरलं का चुकीचं? स्वयंपाकाला हाटल्यात विषय खोल आणि आबाळ लागले निघायला.
कुठं आहे? काय दिसेना.
तो वाहतय दिसतंय की तिकडं तुला? तो डग वाहते तो
हा. कोमा.
तो डब वाहते डब.
ड- ड-
चला, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सायंकाळच्या भागात काहीतरी सायंकाळचा नवीन विषय घेऊन. चला, bye bye. Ramakrishna Hari, bye bye.
Okay मावशा.